डॉक्टर सुजयदादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती ॲपे व टॅक्सी चालक मालक संघटना साईनगर येथील सर्व ॲपे रिक्षा चालकांना अपघात विमा व संघटनेचे अधिकृत स्टिकरचे वाटप डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ॲपे चालक मालक व सदस्य उपस्थित होते. अधिकृत स्टिकर दादांच्या हस्ते ॲपे रिक्षांना लावण्यात आले व अपघात विमा पॉलिसीचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी साई पालखी निवारा येथील स्वप्नील शिंदे यांच्याकडून सर्व रिक्षा चालक मालक यांना नाश्ता वाटप करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले की चांगदेव जगताप व सहकारी चांगल्या पद्धतीने संघटना चालवत आहेत. या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन सर्वांना एकत्र ठेवण्याचे काम ते करत असतात. संघटनेच्या पाठीमागे माझा फोटो लावणार आहात तरी पण या संघटनेच्या कुठल्याही व्यक्तीकडून भक्तांचा अपमान व त्यांची लूट होऊ नये. ज्या गाडीला स्टिकर लावण्यात येणार आहे त्या गाडीच्या चालक मालक यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करून त्यांना त्यांच्या गाडीला स्टिकर लावण्यात यावे असे संघटनेला विनंती केली.
श्री चांगदेवजी जगताप यांच्या पुढाकाराने स्थापन झालेली भीमशक्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या आजच्या या विमा वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय नाना, उपस्थित असलेले सर्व या चालक मालक संघटनेचे सन्माननीय रिक्षा चालक, आलेले सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने चांगदेव आणि त्यांचे सर्व सहकारी ही चालक मालक संघटना चालवत आहेत आणि दरवर्षी कुठल्या ना कुठल्या तरी उपक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रम घेऊन या सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम हे चांगदेव जगतापनी केलेलं आहे. माझी फक्त नम्र विनंती आहे, जे काय प्रकार शिर्डीमध्ये मागच्या एक आठवड्यामध्ये घडलेले आहेत यानंतर फार कठोर कारवाई शिर्डी प्रशासनाने करायची ठरवलेली आहे. यामध्ये गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतील, किंबहुना जे लोक या भागातलेच नाहीत असे लोक असतील, या सगळ्यांवर कडक कारवाई करण्याचा निर्णय शिर्डी प्रशासनाने घेतला आणि म्हणून जेवढ्या रिक्षा संघटना आहेत त्या सगळ्यांची पण एक मीटिंग लावली जाणार आहे. या मीटिंगमध्ये जो निर्णय होईल, जे निर्देश पोलीस विभाग देतील त्या निर्देशाचं पालन या शिर्डीमध्ये प्रत्येक रिक्षा व्यावसायिकांनी करावं ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे. <coughs> जर ते आपण नियम पाळले तर आपल्याला कोणीही पोलीस डिपार्टमेंटचा कुठलाही व्यक्ती यापुढे कधीही त्रास देणार नाही, पण आपल्याला तो नियम पाळावा लागेल. बऱ्याच वेळेस आपण काही गोष्टी नजरअंदाज करतो आणि हा त्याचा परिणाम आहे की शिर्डीमध्ये या ज्या घटना घडल्या हे कुठंतरी एक स्वातंत्र्य जे आपण कळत न कळत दिलं आणि म्हणून त्या स्वातंत्र्याचा फायदा काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी घेतला आणि म्हणून आपल्याला हे दिवस पाहावे लागलेत. माझी आपल्याला परत एकदा नम्र विनंती आहे, आपण स्वतंत्रपणे रिक्षा चालवतात, या संघटनेच्या पाठीमागे तुम्ही आता माझा फोटोही लावणार आहात, कृपया करून कुठल्याही प्रकारे या संघटनेच्या कुठल्याही सदस्याकडून साई भक्तांचा अपमान होऊ नये, साई भक्तांची लूट होऊ नये, ही आपली प्राथमिकता आहे आणि हे करू नका. मला ही प्रशासनाचा वापर करून कोणावर कारवाई करायला आवडत नाही, पण मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो की आज एक निर्णय मी आता घेऊन पुढे चाललेलो आहोत. कोणीही कोणाचा नातेवाईक असला, मग तो नगरसेवकाचा नातेवाईक असेल, सरपंचाचा नातेवाईक असेल, माझ्याबरोबर दिसणाऱ्या कार्यकर्त्याचा नातेवाईक असेल, गुन्हेगार असला की आतमध्ये उचलून टाकला, हाच धर्म आपण आता स्वीकारलेला आहे. यापुढे कोणाचाही फोन पोलीस स्टेशनला चालणार नाही, यापुढे कोणाचाही फोन महसूलला चालणार नाही. तुम्ही अपराधी असाल, तुमच्यावर कारवाई होईल. आणि तुम्हाला खरंच सांगतो की या पुढच्या एक महिन्यामध्ये मी संकल्प केलाय आणि संपूर्ण शिर्डी मी साफ करणार आहे, हे माझं धोरण आहे. त्यामुळे सगळ्यांनी नियमित पद्धतीने वागा, साई भक्तांना सहकार्य करा आणि कुठल्याही प्रकारे तुमच्यावर अडचण येऊ न द्यायची जबाबदारी ही माझी आहे आणि मी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
जय दादा, तुम आगे बढ़ो.
आज आपल्या बाबांच्या माध्यमातून सगळ्यांचं घर चाललं पाहिजे, सगळ्यांचा रोजगार चालला पाहिजे, ही भूमिका आपल्या सगळ्यांची आहे. मात्र ती करत असताना सामाजिक समतोल ठेवणं, महिला सुरक्षित राहणं, ग्रामस्थ सुरक्षित राहणं ही भावना देखील आपल्याला कायम ठेवावी लागेल. मला विश्वास आहे आणि मला हा विश्वास खरं तर चांगदेव जगतापवर आहे आणि म्हणून त्याच्यामुळे हा कार्यक्रमाला आलो. पण मला माहिती आहे की काही जरी झालं तर सगळ्यात पहिले मी त्याला उचलून आतमध्ये टाकेल.
हे बरोबर आहे ना? तुम्ही गाई द्या, गाई द्या, करणार नाही ना काही.
जो व्यक्ती जो व्यक्ती
सजा होईल बरं का?
जो व्यक्ती जबाबदारी घेत आहे त्याला मी पकडणार. त्यामुळे कोणी जरी गडबड केली तर एक रात्र त्याला आतमध्ये ठेवावं लागणार.
बरोबर. हा, तुमच्यासाठी तुमच्या गाई द्या, गाई द्या दादाला.
तर पण बऱ्याचशा अटी शिथिलही करू शकतो. एखादी गोष्ट सरकारी कक्षात बसत नसेल किंवा संस्थांच्या माध्यमातून बस सुविधा कमी करण्याचा विषय असेल तर सगळं आपण करू. माझं कुठलीही अडचण नाही, तुमचा प्रपंच चालल्याने मला कुठलंही नुकसान नाही. मी फक्त माझी एकच अट आहे आणि त्या अटीला धरून सगळ्यांनी काम करावं, तेवढीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. माझी विनंती राहील की जेवढे लोकांना आपण स्टिकर देत आहात या प्रत्येकाचं पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं पाहिजे, नाही तर माझं स्टिकर कृपया करून लावू नका.
नाही,
तर पोलीस व्हेरिफिकेशन झालं आणि ज्यांच्यावर गुन्हे नाही आहेत त्यांना ते स्टिकर द्या.
Okay okay.
ही माझं एकदम मला काय आता मी मतदानाच्या लाचारी पलीकडे गेलेलो. मी आता ठरवलंय की मतदानासाठी कुठल्याही प्रकारे लाचारी स्वीकारणार नाही. जी मोहीम मी हाती घेतलेली आहे ती मोहीम शेवटपर्यंत सगळं साफ केल्यानंतरच थांबेल. त्याचा काय परिणाम होतो याचा विचार मी करत नाही. मला माझ्या भागातल्या मुली सुरक्षित ठेवायच्या आहे एवढाच माझा विषय आणि हेच धोरण माझं शेवटपर्यंत राहणार. आता आता सहनशीलता संपली आहे अनेक लोकांनी. आणि हे जे अपराधी पकडले गेले, काल हल्ला झाला, परवा आले, सगळे शिर्डीचे ग्रामस्थ आहेत, हे बाहेरून आलेले नाही, यांना पण ठोकायचं. जो चूक करेल, जो अपराधी प्रवृत्तीचा असेल त्याचा बंदोबस्त आता होणार. त्यामुळे तुम्ही फार जपून काम करा. परत मी कोणाचा याचा फोन आला तो त्याचा कार्यकर्ता काही फरक पडत नाही. तर माझी आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढ्या उन्हात आपण सर्वजण आलात, बराच वेळ थांबून राहिलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपला हा व्यवसाय अतिशय चांगला चालावा. संस्थांकडून ज्या काही घटना घडतात किंबहुना जे काही कारवाई होती ती आपण थांबवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला सक्षम पद्धतीने तुमचा प्रपंच चालेल हा प्रयत्न माझा राहील शेवटपर्यंत या ठिकाणी मी सांगतो. परत एकदा या चालक मालक संघटनेच्या माध्यमातून माझे सहकारी चांगदेव जगतापनी आजचा जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी चांगूचे मनापासून आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थापक चांगदेव कारभारी जगताप, मार्गदर्शक सागर गुणवंत पगारे, अध्यक्ष आकाश आनंदा जगताप, उपाध्यक्ष दीपक वना माळी, खजिनदार राकेश जगताप, पप्पू जगताप, राजू वाघमारे, प्रवीण जगताप, विक्रम जगताप व सर्व रिक्षा चालक मालक सदस्य यावेळी उपस्थित होते.